राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. काय रूपात ताकद आहे. पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझ्या. इतकं सुंदर रूप, मी त्याला माळ घालीन. पण धनुष्य त्याला उचलत नव्हतं ना भाऊ. ते दिसायला सुंदर आहे, असल ताकदवान, पण धनुष्य नव्हतं ना उचलत. बरं, उचललं जरी असलं तर एक नंबरच्या खुर्चीवर नाही ना, हे आधीच उचलायले ना, त्याचा नंबर नाही ना, याला उचलत होतं. नवल नाही, याच्यात फरक सांगतोय. सातव्या अवतारात नवल नाही, नवल आठव्या अवतारात, एवढंच सांगतो फक्त. रावण धनुष्य उचलायला लागलेला आहे त्यावेळेला चार ब्रह्मवेत्यापैकी एक ब्रह्मवेत्ता राजा जनकाकडे होता. त्या ब्रह्मवेत्याचं नाव आहे याज्ञवल्क्य. प्रणाम केला, गुरुदेव, रावणासोबत लग्न करायची इच्छा नाही. म्हणले एक काम करावं लागतंय, रावण असे 10 धनुष्य उचलायची रावणात ताकद आहे, पण एक गोष्ट केल्या उचलत नाही, तू सरस्वतीची साधना कर. आणि सरस्वतीला प्रणाम केला आणि सरस्वतीला प्रणाम केला लक्ष्मीनं. आणि मग सरस्वती प्रसन्न झाली. सरस्वतीने विचारलं काय काम? काय नाही म्हणले, धनुष्य उचललं नाही पाहिजे. 3.5 कोटी चंडिका, यंकिनी डंकिनी शंखिनी किंका विमला रमा कमला, ह्या सगळ्या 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 वज्रसारा कामेश्वरी प्रियबाणी प्रियाव्रती आवृत सव्रत सांख्यान मुच्यते तनया, या 3.5 कोटी चंडिका हजर झाल्या. आणि रावण धनुष्य उचलायला जात असताना अदृश्य स्थितीत बसल्या, म्हणून थुतराव पडलं. रावणाला धनुष्य उचलत नव्हतं असं रामायणकार सांगत असेल तर समजायचं त्याच्या गोळ्या संपल्यात. मूर्खपणा आहे ना. धनुष्य भगवान शिवशंकर खांद्याला अडकीत होते. एवढं धनुष्य जड आहे, शंकर खांद्याला अडकवायचे, शंकर किती जड असतील. आणि शंकर धनुष्य घेऊन भाऊ नंदीवर बसत होते, नंदी किती जड असेल. नंदी शंकर आणि धनुष्य तिघायचं वजन कैलास झेलीत होता, कैलास किती जड असेल. कैलास नंदी शंकर आणि धनुष्य रावणान लखलख आलेलं, रावण किती जड असेल. आणि रावणाला धनुष्य उचलत नव्हतं म्हणून हे मूर्खपणा आहे ना हो. पण जगदंबेची अवकृपा झाली. आणि राव मग बाकीचे सगळे राजे म्हणले आम्ही येतो. तर जनक म्हणला धनुष्य उचला नाही, म्हणले आम्ही सोयीवर पाहायला आलतो. रावणाची फजिती झाल्यावर सगळ्याचेच कष्ट सुटले ना. ते म्हणले नाही हो, आपण लग्न पाहायला आलतो, आपण कशा आपण सोयरी केली कशाला, आमचं पहिलं झालेलं आहे. असे चालू होते काय काय आलेले राजे निघून गेले. पण ते म्हणले नका जा, निदान पाहायला आले तर थांबा. आणि मग रामचंद्र उभे, उचलतो म्हणले. महाराज रामचंद्राला धनुष्य उचलत नाही असं कोण म्हणेल, तो जगाचा बाप आहे. पण सीतेचं अंतकरण तुटलं रखमाजी बाबा, कोमल आहे, राजस आहे, राजकुमार आहे, धनुष्य इतकं जड आहे आगाव साहेब, हाताला किती रुतल. पुन्हा याज्ञवल्क्याचं दर्शन. म्हणले गुरुदेव मालकाच्या हाताला त्रास होईल, सोपं काम आहे म्हणले. जगदंबेच्या अवकृपेनं रावण पालथा पडला आणि जगदंबेच्या कृपेने धनुष्य आपण मात्या मोडन, पण म्हणणं तू तिला.
पुशे त्याचे कधी न नाशे. विचारलं पाहिजे ना. लय लोकायला दुसऱ्याला पुसण्यातच गुगू आहे तू. मी कस काय विचारणार, तुला काय कळत सुमळ्या? विचारावं लागेल ना तुला, विचारावं लागेल. सातव्या अवतारात एका चांगल्या माणसानं सांगितलं, माझं पोरग मृत्यू पावलं, उठवा ना. चांगल्या माणसाचं पोरग होतं आणि ते मृत्यू पावलं. प्रभू रामचंद्रांना सांगितलं, मालक आयुष्यभर तुमचं भजन करतोय, घरावर तुळशीपत्र ठेवलंय, रात्रंदिवस तुमची सेवा करतो, माझा मुलगा गेलाय, उठवा ना. नाही उठिला. ज्या भावाने रात्रंदिवस सेवा केली त्या लक्ष्मणाला शक्ती लागल्याच्या नंतर सगळ्या वानरांनी सांगितलं, देवा उठवा ना. नाही उठीत आहेत रे मला, उठीत आहेत नाही मला, नाही उठीत आहेत. लक्ष्मणाला ज्यांना औषधी दिली त्या औषध, त्या डॉक्टरचं नाव होतं सुशेन नावाचा डॉक्टर. जुन्या काळात त्याला वैद्य म्हणायचे, आता डॉक्टर म्हणते. सुशेन नावाच्या वैद्याने औषधी सांगितली. या औषधी दिल्याच्या नंतर लक्ष्मण उठले आणि तो सुशेन नावाचा डॉक्टर ज्या वेळेला मृत्यू पावला त्यावेळेला सुशेनाची पत्नी प्रभू रामचंद्राच्या पायावर लोटांगण घालते आणि सांगितलं, देवा तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं काम माझ्या नवऱ्याने केलं, नाही तर लक्ष्मण जर वाचले नसते तर प्रभू रामचंद्रनं प्राण सोडला असता. आणि प्रभू रामचंद्र गेले कळालं की भरताने प्राण सोडला असता, भरत गेले कळालं की शत्रुघ्नानं प्राण सोडला असता, राजा दशरथाच्या चौघी सुना विधवा झाल्या असत्या. कोण म्हणती? आगाव साहेब, सुशेन डॉक्टरची बायको. लोटांगण घातलं, नवऱ्याचं पार्थिव समुद्राच्या वाळवंटात रचलंय, सती जाणार बाई आहे. पण बाईने विचार केला, ज्याच्या डोळ्यातलं पाणी माझ्या मालकानं पुसले, अंत्यविधीला आलाय, आपण जाता जाता त्याला भीक मागावा. समुद्रात स्नान केलं आणि ओल्या कपड्यानं वटीपदर पुढे केला. स्त्रीला पदर दोन असते, एक डोकं झाकायचं असतो आणि एक वटीपदर असतो. ते वटीपदर पुढे केला आणि विश्वाच्या मालकाला सांगितलं, देवा लक्ष्मीच्या कपाळावरचं कुंकू जिवंत ठेवायचं काम माझ्या नवऱ्याने केलं, शेषाच्या पत्नीच्या कपाळावरचं कुंकू जिवंत ठेवायचं काम माझ्या नवऱ्याने केलंय. भरत शत्रुघ्नाची म्हणजे सीता, उर्मिला, श्रुतकीर्ती आणि मांडवी ह्या चार सुना दशरथाला होत्या. राजा दशरथाच्या चौघी सुनाच्या कपाळावरचं कुंकू जिवंत ठेवायचं काम माझ्या पतीनं केलंय. देवा चौघीचं कुंकू वाचिलं माझ्या नवऱ्यानं, तुम्ही माझं एकटीचं वाचवा ना, उठवा ना माझ्या मालकाला, उठवा ना. देवानं सांगितलं, बाई माफ कर, मला नाही उठीत आहेत, नाही उठीत आहेत, नाही उठीत आहेत. इकडं वारकरी संप्रदायात गोडसा पुरावा आहे, तुका म्हणे पतिव्रतांतीची देवावरी सत्ता.
मग मंदोदरी पतिव्रता नव्हती का रखमाजी बाबा? मंदोदरी सारखं पातिव्रत्य तर कोणाचं नव्हतंच.
मुख्य मंदोदरी पतिव्रता.
रावण मृत्यू पावल्याच्या नंतर मंदोदरी सती जात होती आणि गेली पण सती. मी नवल सांगतोय, मागच्यातला आणि पुढच्यातला फरक सांगतोय. आठव्या अवतारातच नवल का, एक दोनच ऐका, जास्त नाही. मेलेल्या माणसाची चिता आयताकृती असते आणि सतीची चिता चौकोनी असते. कोठाळकर महाराज सांगायचे, सतीनं देखे आग्न. त्याच्यानंतर प्रल्हाद शास्त्रीच्या मुखारविंदातून ऐकले, महाराष्ट्रातले पहिले तीन शास्त्री, काशी विद्यापीठातून पहिल्या मार्कानं पास झालेले महाराष्ट्रातले अत्यंत प्रगल्भ विद्वान तीन शास्त्री, जगन्नाथ अण्णा पवार, तुकाराम महाराज महामुनी आणि प्रल्हाद शास्त्री दैठणकर हे महाराष्ट्रातले पहिले तीन शास्त्री. याच्यानंतर शास्त्री खूप झाले, पण महाराष्ट्रातले पहिले तीन. तर प्रल्हाद शास्त्री दैठणकर सांगायचे, येती पातिव्रत्य धर्माना स्थित आहे, आंबरास ततेवचम वैशानरम किमप जाया येती काया बनग्नम वैशानरस ततेवच. काय अग्नीची मायवेली पतिव्रतेचं शरीर पाहायची, म्हणून पतिव्रतेचं आधी शरीर जळतंय आणि मग कपडा जळतो आगाव साहेब. आणि मेलेल्या माणसाचा आधी कपडा जळतो आणि मग शरीर जळतंय, इतकं उलट आहे. रामराव भाऊ यांचं नाव रामराव आहे बरं, तुम्हाला नाही म्हणणार. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
मांडी घालून बसली आगाव साहेब ती. आणि मंदोदरीनं रावणाला विचारलं, फरक सांगतोय मागच्यातला मी. मंदोदरीनं अग्नीला विचारलं, रावणाला नाही. अग्नी नारायणा, तो अग्नी भडाग्नी नावाचा अग्नी असतो, 14 अग्नीपैकी एक अग्नी भडाग्नी नावाचा अग्नी. हे भडाग्नी स्थितोय वैशान्नराहा, माझ्या मालकाच्या अगोदर मला जाळा. तर अग्नीनं सांगितलं, बाई तसं नसते, प्रेताचा कपडा पेटला की प्रेत जळत असते, मी असं करणार नाही. तिनं सांगितलं, असं कस काय, मी सांगते ना. ते म्हणलं, तुम्ही काही सांगताल, वरच्याला विचारा. वरचा तर तिथंच होता ना, भगवान रामचंद्र म्हणजे विष्णूच, वरचाच आहे ना, ते कुठं तिकडे थोडं बाजाराला थोडा गेलता, तिथंच होता. विचारलं प्रभू काय? काय नाही म्हणले, अग्नीला कामाला लावलेले आणि कामाला लावलेल्या माणसाला अडचण करू नका. काय असतं माहितीये का, शहाण्या माणसानं गड्याला हाणूच नाही.
शहाण्या माणसानं गड्याला हाणूच नाही. ज्याचा गडी आहे का त्याच्या मालकाला हाणावं. गड्याला हाणून काय होते, वान्यर मारलं काय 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 अर्थ असतो का त्याला? प्रभू रामचंद्रानं सांगितलं, बाई तू अग्नीला दटू नकोस, त्याचा काय तो नोकर आहे, तो कामाला लावलेला माणूस आहे, त्याला कशाला त्रास देत तू उगाच. ठीक आहे म्हणले, अग्नी तुझं काम तू कर, पण माझ्या अगोदर नवऱ्याला जळूच देणार नाही. काय बाई असलो. सहज बायकाच्या वक्षस्थळातून दूध आलं. लेकरू लहान नसताना, लेकरू ताना असल्यावर तर दूध येईल नवल नाही. त्यांना लेकरू लहान नसताना 22.5 वर्षाचं पोरग झाल्यावर पोरग रणात पडलं आणि भाऊ दारात आहे. भाऊ कोण आहे? पंढरपुरातला मालक आहे. भावाला सांगितलं, दादा दिवाळी पंचमीला काय देऊ नकोस रे, पोरग मरू देऊ नकोस. सांगता येतं की इतक्या लांबून? वक्षस्थळ, डाव्या वक्षस्थळातून दूध आलं, हातावर दूध घेतलं, 22.5 वर्षाचं पोरग, आणि त्या दुधानं लिहिलं काळ्या कागदावर, जगदानंद कंद जगतपती पंढरीश पांडुरंग परमात्मा द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा, कळावे आपली बहीण सुभद्रा, दिवाळी पंचमीला साडी घेऊ नकोस रे, पण एकुलतं एक पोरग मरू देऊ नकोस, कळावे सुभद्रा. पत्र चुरगाळून टाकलं. 22.5 वर्षाचं पोरग झाल्यावर सुभद्रेच्या वक्षस्थळातून दूध आलं. माय महाराज लेकरासाठी आला असेल नवल नाही, नवऱ्यासाठी वक्षस्थळातून दूध रखमाजी बाबा. यमधर्माची प्रार्थना केली, यमनारायणा यमधर्मा, माय लेकरावर जितकं प्रेम करते त्याच्या हजारो पटीने जर मी माझ्या नवऱ्यावर प्रेम केला असेल तर माझ्या वक्षस्थळातून दूध यावा. आणि वक्षस्थळातून दोन्ही स्तनातून धारा येत होत्या आणि रावणाला लागलेला अग्नी इजत होत्या, इजत होत्या, इजत होता. आता प्रभू रामचंद्राला सांगितलं, मी पतिव्रता नाही का? मी पतिव्रता नाही? मग आता इथून पुढे माझे मालक जर जन्माला, तू जिवंत कर, माझ्या मालकाला जिवंत कर. मी लक्ष्मणाला गादी देते, मी भरताला गादी देते, मी शत्रुघ्नाला गादी देते. भगवंतांनी सांगितलं आम्हाला घ्यायची नाही बिभीषणाला, बिभीषण भाऊजीला गादी देते. माझ्या पतीला जिवंत कर, माझ्या नवऱ्याला बिभीषणाच्या डोक्यावर छत्री धरायला लावते. भगवान म्हणले बाई पण मला नाही जिथं करता येत, नाही करता येत, म्हणून नवल नाही, म्हणून नवल नाही. आता पुढचं नवल आहे का? एका महाराजाचं पोरग आंघोळीला गेलं, आडमुठ गेलं, आडमुठ होतं, समुद्राच्या कडीला बसून शेल्फी घेत होतं. काहून नाही मारायचं? आगाव पण आहे ना. आताही लेकरं मेलेले ऐकत येत ना आपल्याला, कुठं इकडे शेल्फ्या घे, चालत्या टेम्पूत, लग्नाला निघाला की वरच्या कॅबिनवर बसू तू, झाडाला धरी तू, टेम्पो लग्नात ठेव, तिथंच लोंब कळल्याला. म्हणजे इतके बावने ना. त्यानंही समुद्रात आंघोळ करायला जायची नव्हती ना रखमाजी बाबा, गेलं ते आंघोळीला, गेलं मेलं.
पण जे पोरग मेलंय त्याचे वडील पंढरपुरातल्या मालकाला शिकवित होते. भाऊ, जगातला शिक्षण महर्षी एकच, भारतातला नाही, पृथ्वीवर जितके शिक्षण महर्षी असतील का गावसाहेब, त्याच्यातला एक नंबरचा शिक्षण महर्षी महर्षी सांदीपनी. आणि त्या सांदीपनीकडे पंढरपुरातला मालक शिकायला. काय साधू साधू होते, शिक्षण आटपलं, साधूचं दर्शन घेतलं, दक्षिणा काय देऊ? काय नको म्हणले, मला हीच दक्षिणा आहे, तू माझ्याकडे शिकलास. चंद्र सूर्य येतोपर्यंत लोक म्हणतील जगाचा बाप तुमच्याकडे शिकला, याच्या पलीकडची कोणती दक्षिणा पाहिजे, चल निघ. पण देवाने विचार केला, जिनं भाकरी खाऊ घातल्या तिच्या पाया पडाव. मग सांदीपनीच्या पत्नीचं दर्शन घेतलं आणि म्हणले, आई साहेब दक्षिणा काय देऊ? ते म्हणले, येडा आहेस का काय रे, आयुष्यभर जिच्या नवऱ्यानं काही मागितलं नाही त्याची बायको कशी मागल, मी येडी आहे का? ज्याच्या नावाचं कुंकू लावते त्यानं आयुष्यभर कोणाच्या पुढे हात पसरला नाही आणि मी कशी मागेल? ठीक आहे म्हणले, पण रडू लागली. भगवंताने विचारलं, आई साहेब मागत नाहीत मग रडतात का? हेच तर मोठी खुबी असती. देवाने विचारलं, रडताच का? काय नाही रे म्हणले, तू गेल्याच्या नंतर आता कोणाला पाहू? म्हणले बाकीचे लेकर काय नाही म्हणले, एकुलता एक मुलगा होता समुद्रात पडून मृत्यू पावला, पण तो मृत्यू जरी पावला तर तुला बघितल्या दुःख वाटत नव्हतं, मी त्याला तुझ्यात पाहत होते, पण तू गेल्यावर कोणात पाहू? देवाच्या लक्षात आलं, गुरुदक्षिणा देवाकडे. आणि पोरग उठिलं, मृतपत्र जीवविला, दृष्टांत संपला. मागच्या 19 लोकांनी विनंती केली आमचं उठेव, नाही उठिलं. हो, 11 वर्षाच्या एका ब्राह्मणाचं पोरग मेलतं, नाही उठिलं. सक्का भाऊ लक्ष्मण नाही उठिला, रावण नाही उठिला, लक्ष्मणाला जन उठिलं, सुषेण नावाचा डॉक्टर नाही उठिला, गंधमादन नावाचं वानर तितका भजन्या जगातच कोणी नाही. वैकुंठवासी माधव महाराज मगर सांगायचे सूरज खेडकर, ज्ञानसूर्य रंगनाथ गुरुजी परभणीकर म्हणायचे, गंधमादनासारखा भजन्या जन्माला येणे शिल्लक आहे, मारुतीरायसारखा वारकरी नाही. हे पैठणच्या मालकांनी सांगावं. येऊनी जन्माला मरकट तो वैष्णवा माझे अतिश्रेष्ठ, आणि हनुमंत म्हणावा या कनिष्ठ ऐसा पापिष्ट कोण आहे? मारुतीरायासारखा श्रेष्ठ वारकरी नाही. मारुतीराय सुद्धा ज्याला मानित होते हा गंधमादन नावाचा वारकरी होता. मारुतीराय तर अमर आहेत. गंधमादन मृत्यू पावल्याच्या नंतर जोपर्यंत मांस वलय का तोपर्यंत मेल्याच्या नंतर त्याच्या रक्ताचे थेंबही राम राम म्हणत होते, राम राम म्हणत होते. साधा वारकरी आहे का? एक वर्ष पाऊसच नाही पडला, लंकेत पावसाला कमी नाही, पाण्याला कमी नाही, पण खारं पाणी, समुद्राचा वेढा, समुदाय गाढा राक्षसाचा, चारी बाजूने समुद्राचा वेढा आहे, पण पाणी खारट आहे ना, कसं प्यायचं ते? मग पाऊस न पडल्यामुळे आवर्षण, पाऊस पाणीच नाही. बिभीषणानं पत्र पाठीला, आम्ही पाणी काय प्यावा? प्रभू रामचंद्रानं सांगितलं का वारकऱ्याची पुण्यतिथी केली नाही तुम्ही. त्या वारकऱ्याचं नाव गंधमादन, आणि पुण्यतिथी केली तो दिवस होता चैत्र महिन्यातली तृतीया, म्हणजे हनुमान जयंती होऊन तिसरा दिवस. आजची कोणती तिथी आहे?
आज द्वितीय आहे म्हणजे उद्या पाऊस पडला आहे. उद्या उद्या चैत्र महिन्यातल्या तृतीयाला अवकाळी पाऊस कुठेही पडेल, मोसमी पाऊस पडत असतो का? 10 वाजता समाधीचा उत्सव झाला आणि 12-1 वाजता त्या वारकऱ्याने आवाज दिला, हे मेघराजा, अरे जिवंतपणी भजन केलं असेल नवल नाही, अर्जुनाच्या अंगावरचे रोम भजन करीत होते नवल नाही, तो जिवंत होता. मी मेल्याच्या नंतर माझं रक्त रामराम म्हणत होतं, माझ्या इतका वारकरी मी काय मूर्ख आहे का रे? आणि माझा मी वारकरी ज्या गावात आहे त्या गावात जर लोकांना पाणी भेटणं नसेल तर मला वारकरी कोण म्हणेल? चैत्र महिन्यातल्या शुद्ध तृतीयाला पाऊस पडला आणि लंकेतले लोक तृप्त झाले. काय वारकरी असेल? पण यालाही उठील नाही प्रभू रामचंद्रानं, यालाही उठील नाही. आणि 8व्या अवतारात समुद्रात मनानं बुडून मेलेलं पोरग पंढरपुरातल्या मालकानं उठिलं, म्हणून मालक नवल सांगतात दुसऱ्या,
नवल केवडे केवडे आ आ नवल केवडे केवडे
नवल केवडे केवडे
नवल
केवडे केवडे
नकळे कानो बाचे कोडे
नकळे कानोबाचे कोडे
आ आ नवल केवडे केवडे हो आ नवल केवडे केवडे
नवल केवडे केवडे
नवल केवडे केवडे.
म्हणून नवल आहे. 2500 नवल आहेत द्वापार युगातले, 2500 नवल. रोज 2 तास kirtan केलं तरी 20 वर्ष kirtan संपत नाही. 2500 नवल. माझसारखा येडपट विद्वान किती वर्ष सांगतील विठाला विठाला विठाला. एक नवल सांगतो, 7व्या अवतारात लग्नात नवलच नाही, काही नवल नाही 7व्या अवतारातलं. कारण 7व्या अवतारातलं लग्न भगवान प्रभू रामचंद्राचं जगदंबेच्या कृपेनं झालं, जगदंबेच्या कृपेनं. एवढंच नवल सांगतो आणि मग काल्यातला थोडासा प्रसंग सांगून पूर्णविराम. उन्हाचा दिवस आहे.
राजा जनकाने धनुष्य ठेवलं, हे जो कोणी उचलीन त्याला सीतामाळ घालील. ते एक नंबरच्या खुर्चीवर ते 10 तोंडाचं किडू बसलेलं होतं, त्याला अकलीचा कांदाच नाही. ते 10 तोंडाचं किडू, त्याला का अक्कल होती का काय होती, बसलं ते एक नंबरच्या खुर्चीवर पठ्ठ्या उचलणार. आणि नवरीनं पहिल्या शब्दात सांगितलं याला माळ घालायची नाही. पण बाप म्हणला बाई तसं नाही ना, जे धनुष्य उचलीन त्याची तू, आणि ते ताकद आणि त्यानं धनुष्य उचलल्यावर तुला माळ घालावंच लागेल ना, मा शब्द बट्टा लागेल ना त्याला. हुशार नवरी. धनुष्य उचलायच्या आधी ते सुरू व्हायच्या अगोदर 10-15 मिनिटानं लक्ष्मीला आवडेल असा नवरदेव आला. आणि काय अंगात सदरा नाही काय नाही, पंचा नेसलेला, असं रुमाल टाकलेलं, एका महाराजासंग नवरदेव आला. प्रभू रामचंद्र यज्ञाचं संरक्षण करून निघाले. यायला काय पत्रिका नव्हती काय नव्हती, हे बिना पत्रिकेचे, महाराजाला पत्रिका होती. आणि मग महाराजाला पत्रिका असल्यावर संगचायला गरज नसती. हो संग काय काय आहे का नाही, महाराजाच्या संगचे म्हणल्यावर रांगोळी लावून जेवणार. हो तुला होतं का आमंत्रण सकाळचं? असंच असतंय ते. चला म्हणले महाराजा संघ. गेल्याबरोबर मग बसायला टाकलं तर सगळ्यात कडीची खुर्ची भेटली, कडीची कडीची. आणि मोठे लोक कधी बी साध्याच जागेवर बसत आहेत, वढेसले येड्यावानी करते. वढ्याला पाणी आल्यावर इतके वाजत आहेत की जसे समुद्राचे चुलतेच येत. आणि पाऊस बंद झाल्यावर छापी भिजवायला पाणी राहत नाही. छापी नाही कळायची, चिलमीच्या खालून लावते ते धुडकं, तितकी भिजवायला पाणी नसती, लय येड्यावानी करणार वडे. एक खैरीचे माऊली बसलेले, ते यायच्या पाहुण्याची ते गेलोत मागच्या पंधरवाड्यात, फकरू महाराज होते ना, ते खैरीचे माऊली. आता ते कोण आहेत तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, ते पटक्यावलं म्हातारं. त्याच्या पाहुण्याची तर रानातली गडी धरून 27 नोकर, रानात 19 गडी. मला नाही वाटत आपल्या भागात त्या 10 खेड्यात 19 गडी कोणाची तर रानात असतील. 19 गडी, 19 गडी. आणि तो माणूस हप्त्यातला मंडप झाडायला. हे म्हणले महाराज पाय पडू द्या. म्हणलं राहू द्या बाबा आता. एक जण म्हणलं पडू द्या महाराज, 19 गडी येतो. आणि म्हणलं ह्या म्हाताऱ्याकडे 19 गडी? हो म्हणले आमच्या गावातलं 25% शिवार त्यालाच आहे.
आता मी गेलो ते काऊन मंडप झाडायला म्हणून या जेवण. आपले किती भारी आहेत बघा, नुसत्या त्या फांद्या पण तोडल्या नाही पिपळाच्या. हो, इकून दोन पत्र पण लावले नाही. हो, इथं ते देवाचे होते पत्र, ते इथं लावले असते, ते इकडचे ते पत्रवाळ्या इकडं नसते आल्या. लय मस्त आहे. नुसती मोकार टेकन चौघीत लुगडं एक. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
पुन्हा ते म्हणायचे तू काल काऊन नव्हता आला, आम्ही इतकं केलं मग तितकं तोडायला आणि पत्र लावायला तो याच असतच ना. ते असे म्हणायचे पुन्हा विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मला काही तुम्हाला उद्देशून बोलण्यात माझा काय फायदा नाही. होय भाऊ, काय त्याच्यात माझा काय फायदा आहे? बरं, तुम्हाला माईक हातात आल्यामुळं तुम्हाला टोचणे मारण्यात मी काही श्रीमंत होणार नाही आणि भिकारी होणार नाही. माझं एकच मत आहे, फक्त त्याला भेट जा. त्याची ताकद इतकी मोठी आहे आगाव साहेब आमच्यातल्याची, इतका इतका इतकं भक्तीचं सूत्र त्याचं गोड आहे की विचारता सोय नाही. तिथून इकडं आलं की त्याचं झालं पाहिजे, आणि इथून इकडं गेल्यावर कोण्या भंगिऱ्याचं व्हायचं ते व्हा, पण इथून इथं आलं याच्या दरबारात की फक्त त्याचंच व्हायचं, त्याचंच व्हायचं. ते आपलं काय करील काय सांगता येत नाही. त्याच्या मनात आल्यावर फार मोठं करतं महाराज, ते फार मोठी ताकद आहे त्याची. केली पाहिजे सेवा त्याची, वाकलं पाहिजे.
देव तुमच्या मरणी.
आणि मोठी मोठी लोक संप्रदायामध्ये याच्यामध्ये खूप वागतात. रात्री मी कीर्तनाला गेलो, पाऊस येण्याचा वान दिसला. 4 आमदार, जिल्हा परिषद सदस्य 22, दोन्ही जिल्ह्यातले लोक एका जागेवर, आणि 25 लोखंडी दाताळे होते नुकती वाळवायला. 25 लोखंडी दाताळे, 25 महिला आचार्यांना लावलेल्या नुकती वाळवायला. मी चमच्यानं नुकती वाळलेली पाहिली, 109 पोत्याची नुकती. पण पाऊस येण्याचा वान दिसायला पत्र टाकायला आमदार पण धरायला होते. काल नारायणगडाच्या सप्त्यात होतो ते शिरस मार्गला, आणि पत्र टाकल्यावर kirtan आटपल्याच्या नंतर 30 मिनिटानं पाऊस आला. जर ते टाकले नसते तर 109 पोत्याच्या नुकतीचं काय झालं असतं? निसर्ग तुमच्या हातात थोडाच आहे. पण एवढी माणसं जगतात. अरे देवापुढं वाकायचं, कोणापुढं नाही वाकायचं. 5000 कोटीची प्रॉपर्टी असेल आणि लायक नसेल तर त्याला रामराम घाल नका, पाप नाही, पाप नाही. पण 10,000 कोटीची जरी प्रॉपर्टी असली तरी त्याच्या पुढे वाकलं पाहिजे, पुण्यच लागतंय, वाकलं पाहिजे. कारण त्यानं पंढरपुरातल्या मालकाचा मोड्याला संसार नीट केलाय.
तुका म्हणे त्यांचे वारे, देव तुमच्या मरणी मरे, देव तुमच्या मरणी मरे, देव तुमच्या मरणी मरे.
देव तुमचे मरणी मरे, तुका म्हणे
त्यांचे वारे देव तुमच्या मरणी मारे, देव तुमच्या मरणी मारे, देव तुमच्या मरणी मारे.
आपण त्याचं झालं की मग ते मरणी मरतंय. वाट कृपेची करीतू, मधलं सोडून देतो. जीवातळी अंतरी तो जीवा फुला, दिशाची स्नेह भरितो. आणि अंगाखाली खडे ऋतू नाही म्हणून त्याचा जीव आथरीतून वरी झोपा म्हणतो. इतकं कृपाळू येतो, इतकं कृपाळू आहे. म्हणून त्याच्याकडे वाकणं अत्यंत गरजेचं आहे. काय होतं माहितीये का, या लोकांचा चाकर व्हा, हलकटाचा चाकर झाला की मार खावा लागतोय. निचाचे चाकर,
निचाचे चाकर,
आ निचाचे चाकर,
निचाचे चाकर,
चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार,
चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, निचाचे चाकर, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार,
चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार,
चुकलिया खाती मार.
निचाचे चाकर आणि चुकलिया रामराव खाती मार. हलकटाचा नोकर झाल्यावर त्याचं चुकल्या नोकराला पण हाणतेत लोक. म्हणून नीच लोकांचा चाकर नाही व्हायचं, चांगल्याचा चाकर व्हा. मालक सांगतात चांगल्याचं कुत्र झालेलं परवडतंय. देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे,
देशोदेशी धाक दयाच्या,
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे,
देशोदेशी धाक दयाच्या उत्तरे,
तयाचे कुतरी परी भले.
दयाचे कुतरे परी भले, दयाचे कुतरे परी भले.
ए ज्याच्या नावाचा दरार आहे, ज्याच्या वाणीचा दरार आहे, ज्याच्या कीर्तीचा दरार आहे, त्याचं कुत्र परवडतंय. देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाचे कुतरी परी भले. ज्याच्या गोष्टीचा सगळा धाक आहे त्याचं कुत्र परवडतंय. हलकटाचा मालक होऊन काय फायदा? गुरुवर्य चातुर्माशी महाराजांच्या दारात एक कुत्रं राहिलं. भोकरदन तालुक्यात त्याची समाधी त्या कुत्र्याची. मधल्या एकादशीला त्या कुत्र्याच्या पाया पडायला लोक जातात कुत्र्याच्या समाधीच्या. कारण का गावसाहेब, ते कुत्रं पंचांग न पाहता एकादशी धरीत होतं. कुत्र्याला पंचांग कळत असतं का? देवबाप्पा पंचांग करत्याचा वाद एकादशीचा कुत्र्यान मिटीला. चातुर्माशी महाराजांचं कुत्रं. चातुर्माशी महाराज कुत्रं ज्या दिवशी भाकर खात नाही त्या दिवशी एकादश धरीत होते.
मग हलकटायच्या पाया पडण्यापेक्षा एकादशीला त्या कुत्र्याच्या पाया पडायला जावा. देशोदेशी धाक जायच्या उत्तरे. ठाकूरबुवाचे घोडे एकादशी धरायचे. मग आज चंद्रभागेत वारीला गेलो की त्या समाधीच्या पाया पडावं लागतं घोड्याच्या. दर्जेदार ना महाराज, दर्जेदार दर्जेदार. काय सांगत होतो? हा, मग का तमाशा आहे का? हा, एक नंबरच्या खुर्चीला रावण आहे आणि शेवटच्या खुर्चीवर देव आहे. पण विरोधाभास किती. सीतेनं सांगितलं शेवटच्या खुर्चीवरल्याला माळ घालीन. रूपच तसं होतं. अगणित लावण्य तेज पुंजाळती, रत्नकिळ फाकती प्रभा, कानडाव विठ्ठलू कर्नाटकू, तेने मज लावी येला येधू, रूप सावळे सुकुमार, कानी कुंडल मकराकार. काय महाराज रूपाची ताकद. पाहिली या वेध लावी, बैशी जीवी जडोनी.
राजा सकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया.
हा.